तुम्ही लढणं झालं ना त्यांना कमळ आणि धनुष्यबाने मदत केली घड्याळाने मदत केली आमचं एक सहकारी सहकार्य थँक्यू साहेब आजारी दिसताय आहे दावा करण्यात गेले होते का आजारी वाटत आहे रामर रामर महायुती जी आहे ही महाराष्ट्रामध्ये एकदम रेकॉर्ड ब्रेक करणार आणि मोदीजींना संजय राऊत यांनी आरोप केला आहे कोटी केलाय नगर नगरविकास विभागामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केलाय नाशिकमध्ये

झालं असं आपण म्हणतो आपल्या आमदारांनी शरदोरी लोकसभेमध्ये पण आम्ही भारतीदाई पवार यांना निवडून आणणार तिकडे पण आमचे सर्व कार्यकर्ते जोमाने काम करणार एखादा कार्यकर्ता कोण म्हटलं पण पक्ष म्हटलं असं होतं का त्यामुळे इथे जिथे अशा पद्धती कार्यकर्ते आणि कुठे आम्हाला जेव्हा जेव्हा कळत बा हा आपल्याला समजायला पाहिजे त्या पक्षाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीचा असेल अजितदादा त्याला समजाव शिवसेनेचा असेल तर मी करतो भारतीय जनता पक्षा देवेंद्र त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की महायुती एकदम मजबूत आहे आई तिथे कोणाला शिरायला भाव नाहीये त्यांच्या नाही गळ्यात गळा आणि पायात पाय एकाच ठिकाणी दोन दोन उमेदवार चालू असं नाही

जोपर्यंत तिकीट आणि उमेदवारी मिळत नाही तोपर्यंत हे सगळं तिकीट मिळालं उमेदवारी मिळाली हे सगळे जोमाने काम करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे पुन्हा मोदी सरकार आणायचं आहे त्यामुळे या देशाचा विकास करायचा असेल तर मोदी साहेबांशिवाय हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे ही सीट जी आहे ही चांगल्या वर्गाच सांगितलं त्यांना विनंती आम्ही केलेली आहे आणि मला वाटतं विभाजन ना होणार नाही आणि हे गोडचे विजयी होतील असा विश्वास देखील व्यक्त करतो कारण आज जे महाविकास आघाडीचा पक्ष लढतोय महाविकास आघाडीच्या पक्षाने जे काम केलं आहे घरात बसले फेसबुक लाईव्ह केलं आहे ते सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे काम करणाऱ्यांच्या मागे लोक जातील का घरी ते लोक मागे जातील त्यामुळे मतदार सुज्ञ आहे त्याला डेव्हलपमेंट पाहिजे आम्ही विकासाच्या अजेंड्यालाच आम्ही प्राधान्य देतो अजेंडा घेऊन साहेब तुम्ही आता उल्लेख केला कर्नाटक मध्ये नात ऑपरेशन होणार आहे नेमकं ते काय ऑपरेशन आहे काय ऑपरेशन आहे

कमी चेंडू मध्ये जास्ती रन काढण्याचा अनुभव आम्हाला आणि तुम्हाला एक सांगतो की लोकांची साथ आहे लोकांनी ठरवलंय आणि जे काही बदल झालं कधी कधी काही गोष्टी होतात राजकीय समीकरण असतात परंतु आता हे मला सांगतो आहेत हे लोकांना भेटत होते ते परिचित आहेत त्यांचे परिचय करून देण्याची आवश्यकता नाही दोनदा खासदार राहिले त्यामुळे त्याच्यामध्ये येणार नाही कारण ऑलरेडी हेमंत प्रत्येकाच्या घराघरात मना मनामध्ये आमच्याकडे बघा शिवसेना आणि शिवसेना भाजपा राष्ट्रवादी मनसे आर पी आय भाग आणि आठवले साहेब प्रहार सगळे लोक आहेत एवढी ताकद मोठी वाढलेली आहे आणि आमची माहिती निवडण साधू संत आले होते स्वतः यांना द्यायला आणि ते आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत कारण पालघर झालेला साधू हत्या हत्याकांड त्यांनी मला बोलून दाखवलं की जी केस जी आहे त्या पद्धतीने चालवायला पाहिजे होती दुर्दैवाने सरकारने त्यात लक्ष मुख्यमंत्र्यांनी लक्ष नाही घ्या परंतु मी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना जे काही त्या केसमध्ये जे लक्ष घालायला पाहिजे ते आमचं सरकार करते त्यांच्या परिवाराला देखील बघा पैशानी माणसं परत येत नाही परंतु त्यांचा परिवार उघड्यावर पडू नये हे देखील आम्ही आपले सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं याची आठवण त्यांनी आम्हाला करू आणि म्हणून त्यांनी म्हटलं की हेमंत नाही तर आपण राज्यातले जेवढे माहिती संपलेलं आहे त्यांना आमची साधू संतांची वारकऱ्यांची जी काही आघाडी आहे आघाडी आहे वारकरी संपदा आहे या सगळ्यांचा पाठिंबा कुंभमेळाची देखील बैठक झाली आहे ती देखील बैठक आणखी देखील तयारी करण्या सांगितली की काही कमी पडणार नाही आणि त्याचबरोबर शांतीगिरी महाराजांचा देखील विषय केला मी स्वतः त्यांच्याशी आहे तर त्यांनाही सांगितलं शांतीगिरी महाराजांना तुम्ही राजकीय अधिष्ठानापेक्षा एक धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वरचं असलं त्यांनी राजकीय कार्यकर्त्यांना आशीर्वाद देण्याच्या भूमिकेत असलं पाहिजे आणि ते म्हणाले तुमचा प्रस्ताव आम्ही आमच्या लोकांना जेव्हा मांडतो हेही लोक म्हणाले की सगळेजण त्यांच्याशी बोलतील आणि जे काही आपलं सरकारचं धोरण आहे आज आपण मंदिरात जन्मतात आज पंढरपूरचा विकास तिथे मोठ्या प्रमाणावर चांगलं देवस्थान स्वच्छता सगळ्या सुविधा सगळी देवस्थानं जी आहेत प्राचीन मंदिर आहे त्यांना आपण मोठ्या प्रमाणावर विकास निधी देते त्यामुळे गडबड केले छत्रपती शिवाजी महाराज जन्मता हेही काम आम्ही आता येतलं आम्ही ते खूप खुश होते आणि त्यांनी देखील जाहीर मैडम या ठिकाणी केले महायुतीचे सर्व नेते यांचं मनापासून स्वागत संभाजीनगर होतो त्याबद्दल आणि पत्रकार मित्रांना मनापासून सगळ्यांना तुम्हालाही शुभेच्छा देतो की येत्या विष्कार केला ते लोकसभाची निवडणूक होती या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आहेत महायुतीचे उमेदवार हेमंत दबाव रुसे महायुती महायुतीने उमेदवारी दिलेली आहे आणि त्याचा त्याचा गुण ठेवला आहे आताही मी दोन तीन खाली ठेवायला लागला होता ना वैद्यकाळ सेवा घेऊन त्याचा माईक खाली ठेवायला लागतं ना यामुळे महायुती अतिशय तांती एक एकजुटीने काम करते सर्व पदाधिकारी जे आहेत महायुतीचे ते मतदारसंघामध्ये आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतात आणि नक्की या निवडणुकीमध्ये जे काही एक पहिलं संभाजीनगरमध्ये मी असतानाच एक आरोग्याची बातमी मला मिळाली छत्रपती संभाजीनगर हे नाव आपण दिलं होतं हे नाव त्या नावाच्या विरुद्ध हायकोर्टात याचिका दाखल केली होती याचिका फेटाळली शिक्कामारा शिव देखील अशा प्रकारचं नाव त्याच्यावर शिक्कामर्तब केलेलं हे आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची व प्रशासाठी की महायुतीने हे निर्णय आपल्याला झाला गेले दोन वर्षामध्ये महायुतीने केलेल्या राज्यामध्ये काम आपल्यासाठी आपण पत्रकार मित्रासाठी सांगितलं की आमचं सरकार महायुतीचे यायच्या पूर्वी अडीच वर्षामध्ये पूर्ण कारभार बंद होता सर्व ठप्प होतं सगळ्या याच्यात काम स्पीड ब्रेकर होता आणि देवेंद्रजीने मी कामाला सुरुवात केली आणि युती म्हणून काम सुरू झालं प्रकल्प सुरू झाले योजना सुरू झाल्या नंतर अजितदादा यांनी मोदीजींच्या नेतृत्वावर विकासावर विश्वास ठेवून या राज्यामध्ये जे काही विकासाचं पार्क सुरू झालं कारण तेही पूर्वीच्या सरकारमध्ये होते मी होतो तेव्हाचा कारभार त्यांनाही ते का, माहीत होता मलाही माहीत होता आणि ह्या दोघा आपला राज्याचा कारभार राज्याचा विकास राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी कामगारांसाठी महिलांसाठी तरुणांसाठी ज्येष्ठांसाठी जे निर्णय आपण घेतले सिंचनासाठी जे निर्णय घेतले ते आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधी झाले नव्हते आणि म्हणून अजितदानी देखील आपल्या सरकारला पाठिंबा दिला हे सरकार अधिक मजबूत पहिलं सरकार स्थापन झालं तेव्हा एका महिन्यात सरकार पडेल पण दुसऱ्या महिन्यात पडेल तिसऱ्या महिन्यात मिळण्याचा रोज नाही परंतु सरकार अधिक अधिक मजबूत होत गेलं आता दोनशे आमदारांचं सरकार आहे आणि सरकार अधिक मजबूत होत नाही त्यांना काही खऱ्या काही सापडलं नाही त्यांना मिळाले एक जोशी काय आमच्याकडून गेलं पण त्यांच्याकडे फक्त आरोप प्रत्यारोप शिवाशाप असं काही नाही आणि आपल्याकडे काम आहे आणि दहा वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम या देशाचा केलेला विकास या देशाला अगदी महासाने घेण्याचा निर्धार या देशाचं नाव जगामध्ये अग्रगण्य म्हणजे लोक आदराने घेऊन आले देशाचं नाव जगात रोशन झालं जी ट्वेंटीसारखी आपल्याला प्रश्न मिळालं त्याचं अध्यक्षपद मिळालं यात भारत जेव्हा बोलतो तेव्हा देश जग ऐकतो अशी परिस्थिती निमानदारींच्या आणि म्हणून मोदीजींना देखील आपल्याला पुन्हा प्रधानमंत्री करायचे आणि या देशामध्ये चारशे पारचा आकडा काढायचा आणि पंचेचाळीस पार राज्यातून आपल्याला खासदार द्यायचे आणि त्याच्यामध्ये हेमंत अप्पा गोडसे हा देखील विजय होईल असा विश्वास मी व्यक्त करतो कारण तर सर्वजण कामाला लागले सर्व, ला सर्व महायुती मजबूतीने काम करतो विजय अप्पा पण आज त्यांचा अख्खा सगळा तो काय कार्यकर्त्यांचा संच लोकप्रतिनिधी त्यांनी के प्रवेश केला मोठा प्रवेश झाला आहे याच्यापूर्वी राव गावभरपांनी केला त्याच्यापूर्वी आणखी काही लोकांनी केला आणि त्यामुळे नवीन नवीन सगळे लोक येत आहेत महायुतीची ताकद वाढती आहे आणि त्यामुळे हेमंता फा गोडसे यांचा विजय पक्का आहे मी या खात्रीने आपल्याला सांगितलं